आज आहे 7 तारीख आणि आज आहे रविवार आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. आज आहे संकष्टी चतुर्थी, त्यानिमित्त आहे ना आपल्या यक्षिणी मातेच्या इथे पालखी येणार आहे आणि ती पिसारे गावातून बाले गाव आहे तिथे स्वयंभू गणपतीचं मंदिर आहे, तर त्याच्यामध्ये ते तिकडे ही पालखी निघते आणि दरवर्षी आपल्या देवीच्या मंदिराला एक प्रदक्षिणा घालून ती पुढे जाते. तर ती आता आपल्या येणार आहे आपल्या मंदिरात, आपल्या आई यक्षिणी मातेच्या मंदिरात. तर आता हे पालखी सोहळ्याचं आगमन झालेलं आहे. हरिपाठ पिसारवे गावातले ग्रामस्थ यांचं हरिपाठ आहे, त्यांच्या इथनं पालखी निघते. त्यांच्या देवळावरून आपल्या देवळात एक प्रदक्षिणा घालून मग बाले गावाला ती पालखी जात असते. अशा प्रकारे आपल्याकडे आता पालखी आलेली आहे आणि हे रांगोळी वगैरे काढतात. हे आपल्या तुर्भे गावातले एक काका आहेत, रमण दवणे असं त्यांचं नाव आहे. तर ते त्यांचे जे पूर्ण कुटुंबीय आहेत ते आहेत, त्यांचे कुटुंबीय आहेत, हे सगळं हे अरेंज करत असतात आपल्या देवळात. तर ते रांगोळ्या काढण्यापासून सर्व व्यवस्था बघण्यापासून सर्व तेच करतात. अशा छानपैकी त्यांनी रांगोळ्या काढतात. त्याच्यानंतर जे आपले भाविक भक्त येतात त्यांच्यासाठी सर्व व्यवस्था करतात. माझे वडील गणपत जोशी आणि ते असं मिळून हे सर्व करत असतात. तर हे आता आपले बुवा आहेत, त्यांना आता त्यांचा मान सन्मान करतायत. ज्या रमण काका यांच्या पत्नी आहेत, त्या काकी आहेत ते आणि त्यांचे कुटुंबीय असं त्यांचं सन्मान करत आहेत, त्यांची पूजा करत आहेत, ते विण्याला वगैरे त्यांच्या पूजा करत आहेत. हे खूपच छान असं मस्त वातावरण असतं. असं सर्व आपल्या देवीच्या देवळात पाया पडण्यासाठी चाललेले आहेत. असे छानपैकी सगळे सकाळी सकाळी छान वाटतं असं वातावरण की सर्व आपले नामस्मरण नामघोष करत चाललेले असतात. खूप असं छान असं वातावरण आहे आपल्या इथे, हे पाहू शकता. खूपच छान अशा रांगोळ्या, मोठ्या मोठ्या रांगोळ्या त्यांनी काढलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर ते त्या सर्वांच्या नाश्त्याचे, चहा पाणी याची व्यवस्था पण रमण दवणे हे काका यांचे कुटुंबीय आणि हे बघत असतात. त्याच्यानंतर माझे वडील गणपत जोशी हे पण त्याच्यामध्ये सामील होऊन खूप चांगल्या प्रकारे त्यांचं आग्रातिथ्य करत असतात.
एक प्रदर्शन घालणार देवीला. हा हा, इथून इथूनच चला. हा, पुढून सुद्धा, इथून सुद्धा.
आता हे जी पालखी आहे ती आता आपल्या देवळाचे एक प्रदक्षिणा घालते, पण त्याचं आपल्याकडे सध्या चित्रीकरण नाही आहे, त्याच्यामुळे मी दाखवू शकत नाही आहे.
आता पुढून या, पुढून या, पुढून या, पुढून या, पुढून या. हा.
पण असं एक अशी प्रदक्षिणा घालतात देवीला. तुम्ही बघू शकता देवीचं रूप पण किती छान असं खुलून आलेलं आहे. खूपच छान असं वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. आता हे थोडंसं हरिपाठ वगैरे इथे नामस्मरण केलं जातं. आता बघू शकता तुम्ही, महिला मंडळ हे तर खूपच चांगलं हिरहिरीने भाग घेतात. आता बघू शकता तुम्ही, आता हे आपल्या आगमनाचं हे क्लिप आहे. हे रमण काका आहेत, तर ते त्यांचं आग्रतिथ्य करत आहेत. ही पालखी आहे, खूप अशी छान अशी सजवलेली पालखी आहे, तुम्ही बघू शकता. हे सर्व नाश्त्याच्या वगैरे इथे सगळं सोय केलेली असते. हे नामस्मरण चालू आहे आणि ते सूर म्हणजे खूपच भारावून टाकणारे असतात. हे आहेत रमण काका.
चालेल.
आता तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने आपली ही पालखी आता
सर्वांनी सर्वांनी झालं ना पूर्ण.
पुढे आता मार्गक्रमण करणार आहे. आणि हा असा नामघोष चालूच असतो. बालेगाव इथल्या गणपती बाप्पाच्या देवळात, स्वयंभू गणपती बाप्पाचं देऊळ आहे बालेगावमध्ये, बाले गणपती म्हणून बोलतात. तर आता ही पालखी तिकडे नेली जाणार. असं हे दरवर्षी असतं आणि असं खूप छानच असं वाटतं. हे बघा, खूप मोठ्या मोठ्या अशा रांगोळ्या त्यांनी छानपैकी काढलेल्या आहेत आणि खूप असं मस्त आणि भारावलेलं वातावरण असतं दरवर्षीच. अशीच कृपा आमच्यावरती कायम राहू दे आणि असंच कायम आपले हे सोहळे होत राहू दे आणि देवीची कृपा अशीच कायम होऊ दे. गणपती बाप्पा मोरया.
ओम नमः शिवाय. जय आई यक्षिणी माते, तुझी कृपा कायम आमच्यावरती अशीच राहून दे आई. सर्वांवर आशीर्वाद तुझे कायम राहू दे. जय आई यक्षिणी माता. जय आई यक्षिणी माता.